जय जवान जय किसान. आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे गेल्या 2 दिवसापासून आमचे भटकर साहेब एक शेतकरी या अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहे. ज्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या घोषणा दिल्या की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू, प्रत्येक शेतकऱ्याचं कर्ज आम्ही मुक्त करू, हा नारा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिला, परंतु या शेतकऱ्याच्या आज सातबारा हा तसाचा तसाच ठेवण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलं. फक्त शेतकऱ्यांना आश्वासन देऊन शेतकऱ्यांची मोठी फसवणूक देवेंद्र फडणवीसनं केली. देवेंद्र फडणवीसनं मोठ्या जाहीर सभेत म्हटलं की मी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. किती शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला, कोणाकोणाचा सातबारा कोरा झाला? देवेंद्र फडणवीस, तुमची हे बेताल वक्तव्य पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिलं. आताही शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर 1 रुपयाही कमी झाला नाही. महाराष्ट्रात आणि विदर्भात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आत्महत्या झाला, याले कोण जिम्मेदार आहे? याले फक्त हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जिम्मेदार आहे. ज्या देवेंद्र फडणवीसनं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांची फसवणूक केली, शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू असे आश्वासन दिले, परंतु ते आश्वासन या देवेंद्र फडणवीसनं पाळले नाही. या जगाच्या पोषंदा शेतकरी राजाचे हाल हाल करून या शेतकऱ्यावर अन्याय करायचं काम या देवेंद्र फडणवीसनं केलं. या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही देवेंद्र फडणवीसला आवाहन करतो की शेतकरी जगाचा पोषंदा तुमचा बाप या ठिकाणी आंदोलन उपोषण करते, त्या बापाला न्याय देण्याचं काम करा. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही महाराष्ट्रभर राजकारण करता, त्या रयतेच्या राजानं इथल्या प्रत्येक शेतकऱ्याला बी बियाणं देऊन इथल्या रयतेतल्या शेतकऱ्यांना जगवण्याचं काम केलं, पण तुमच्या सरकारनं या शेतकऱ्याला, उभ्या शेतकऱ्याला फाशी देण्याचं काम केलं आणि इथल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी तुमच्या सरकारनं मजबूर केलं. हा आमचा थेट आरोप आहे. यासाठी की तुम्हीच या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. कोणाकोणाचा सातबारा कोरा झाला, किती शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला, याचा प्रश्न, याचं उत्तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना द्यावं, हे आजच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो. आणि या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करून धिक्कार करतो. तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि हा सातबारा कोऱ्या करण्याचं काम या सरकारनं करावं, अन्यथा विदर्भात देवेंद्र फडणवीसला हे शेतकरी घुमू सुद्धा देतील नाहीत हा इशारा देतो. या महाराष्ट्राचा आणि अकोला जिल्ह्याचा पालकमंत्री या देवेंद्र फडणवीसच्या बीजेपीचाच आहे. त्या पालकमंत्र्याला सुद्धा आम्ही मागणी करतो की आकाश फुंडकर, तुम्ही हा शेतकऱ्यांचा मुद्दा विधानसभेत मांडा आणि शेतकऱ्यांच्या व्यथा या सरकारच्या कानापर्यंत पोहोचू द्या. या सरकारनं या शेतकऱ्यांवर काय अन्याय अत्याचार केले याची पार्श्वभूमी या शेतकऱ्यांच्या या उपोषणकर्त्याला माहित आहे आणि इथल्या सरकारनं जे शेतकऱ्यांवर अन्याय केले त्याच्यावर काहीतरी भूमिका घ्या अशी आम्ही मागणी करतो आणि या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत हे या ठिकाणी आवाहन करतो. जय जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय जवान, जय किसान, जय भीम.